होय, मी श्री दत्त सहकारी साखर कारखाना बोलतोय. नमस्कार. खरं तर आपला देश स्वातंत्र्य झाल्यानंतर किंवा आपला देश स्वातंत्र्य होण्यापूर्वी पण शेती हा आपला सर्वांचा प्रमुख व्यवसाय होता की त्या देशाची संपूर्ण ऊस क्षेत्र काय त्या गुराघरांनी कव्हर होत नव्हतं, म्हणून अनेक माणसांनी पुढे येऊन साखर कारखाना काढायचा प्रयत्न केला. खरं तर तंत्रज्ञान, अर्थव्यवस्था ह्या सर्व गोष्टी पाहिल्या तर त्या काळामध्ये साखर कारखाना काढणं हा विचार करणं म्हणजे सणासुदीला सुद्धा माणसाच्या घरामध्ये साखर असणं हे सुद्धा त्या ज्या काळामध्ये अप्रुवायचं वाटायचं, त्यावेळेस साखर कारखाना काढण्याचा विचार करण्याचं धारिष्ट्य माझ्या आसुर्ले पोर्ले गावामध्ये ज्या माणसानं केलं, ज्या माणसाला आर्थिक, सामाजिक, कोणताही राजकीय, अगदीच काय बोलायचं झालं तर कौटुंबिक सुद्धा पाठिंबा नसताना ज्या माणसानं साखर कारखाना काढायचं स्वप्न पाहिलं आणि ते सत्यात आणलं, ते आजच्या पिढीला त्या साखर कारखान्यात दत्त सहकारी साखर कारखान्याच्या जन्माची कथा, त्याच्या पाठीमागे असलेला संघर्ष कळावा यासाठी आपण प्रत्यक्ष आज ह्या साखर कारखान्याचे जनक आदरणीय गणपतरावजी सरनोबत सरकार यांच्याशी बातचीत करण्यासाठी आलेलो आहोत. नमस्कार सरकार. नमस्कार. तर खरं तर साखर कारखाना तुम्ही काढला असाल, त्यामुळे ह्या 80 गावाचं जे कल्याण झालं, आजही प्रत्येक कुटुंब ह्या 80 गावातलं या ना त्या कारणानं कोणत्या ना कोणत्या कारणानं साखर कारखान्याशी जोडलं गेलेलं आहे. तर साखर कारखाना ह्या विषयाकडे जाण्या अगोदर तुम्हाला तुमच्या बालपणाबद्दल थोडंसं काय सांगता येईल? कसं बालपण होतं, किती जण भाऊ भाऊ होता, काय सांगता येईल तुम्हाला तुमच्या बालपणाबद्दल?
कारखान्याविषयी पाहिजे का माझ्या स्वतःच्या?
स्वतःच्या विषयी थोडं सांगा, जे आमच्यासाठी कुतूहलाचा विषय आहे.
बर,
कारण सर्वात महत्वाचं काय आहे, 3/9/1932 जन्मतारीख आणि सरकारांचं वय आज 93 वर्ष आहे.
माझं हां
तर 93 वर्षाच्या युवकाबरोबर, मी म्हणतो युवकाबरोबर आपण सर्वजण बोलतोय, तर या 93 वर्षाच्या युवकाचं बालपण कसं होतं, 1930चं साल कसं होतं, तो काळ कसा होता, ते थोडंसं जाणून घ्या. थोडक्यात आपल्या बालपणाबद्दल सांगा.
काय, मी कोल्हापूर हायस्कूलचा विद्यार्थी. MR Desai आणि खर्डेकरांनी कोल्हापूर हायस्कूल नुकतंच सुरू केलं होतं कोल्हापूरला, आणि त्या शाळेमध्ये हायस्कूलमध्ये मी विद्यार्थी म्हणून भरती झालो. चकापक्ष पॉवरफुल होता.
मग गावाकडे कधी आला सा परत? गावाकडे कधी आला सा? गावातल्या राजकारणात कधी हे केलं?
गावातल्या राजकारणामध्ये मी आलो तो एका वेगळ्या पद्धतीनं आलो. काय आलं की ग्रामपंचायतीच्या गावाला ग्रामपंचायत नव्हती, कारण तेवढे लोकवस्ती नव्हती,
आसुर्लेला ग्रामपंचायत नव्हते? बर.
कारण लोकसंख्येत बसत नव्हतं.
हां.
पण मला पुढारी व्हायचं होतं.
<laughs>
म्हणून मी त्यावेळेला लोकल बोर्ड आमच्या शेका पक्षाच्या ताब्यात होतं.
अच्छा.
आणि तिथं मी मग त्यांना सांगितलं, बा असं असं आहे आणि मला माझी ही अडचण आहे आणि मला ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायत पाहिजे,
बरोबर. म्हणजे गावाला ग्रामपंचायत, मला राजकारणात सक्रिय व्हायचं पण गावाला ग्रामपंचायत नाही.
गावाला ग्रामपंचायत पाहिजे.
<laughs>
मग त्यावेळेला ते लोकसंख्येवर प्रमाण होतं ना, इतक्या लोकसंख्येच्या गावालाच ग्रामपंचायत.
लोकसंख्येवर. अच्छा.
मग ती माझी स्पेशल केस केली आणि बांबरवाडी, राक्षी, धबधबेवाडी आणि आचोळ अशी लोकसंख्या केली बरोबर 1500
निकमवाडी. निकमवाडी. अच्छा, ह्या एवढ्या गावांची करून लोकसंख्या केली 1500.
आणि गट ग्रामपंचायत केली आणि त्याचा मी सरपंच झालो.
ग्रुप ग्रामपंचायत केली, गट ग्रामपंचायत. अरे वा, कुठलं साल हे? 55-56.
55-56 असेल, 55-56
55-56. आसुर्ल्याचे सरपंच तुम्ही झाला.
सरपंच झालो.
अच्छा.
सरपंच झालो गावाला, परंतु मला रडायची पाळी आली.
का?
कारण काय होतं, त्यावेळेला विकास योजना चालू होती आणि शंकरराव माने हे प्रोजेक्ट ऑफिसर होते.
Project officer.
रत्तापा कुंभाराचे उजवे हात ते प्रोजेक्ट ऑफिसर होते.
बर.
आणि ते गावाला यायचे आणि काय होतं की 50% गावाचे पैसे आणि 50% सरकारी फंड,
म्हणजे प्रत्येक योजनेत लोकसहभाग 50% पाहिजे,
50% पाहिजेच,
नाहीतर ते पैसे वापरता येणार.
वापरता येत नव्हते. आणि ते शंकरराव माने यायचे आणि मला ताव काढायचे वगैरे, तर तुम्ही गावात एवढ्या योजना आहेत काही घेऊ शकत घेणार काय. गावची परिस्थिती अशी होती की गावात एकूण 3 एकर 3.5 एकर ऊस होता.
सगळ्या आसुर्ल्यात मिळून फक्त 3 एकर ऊस.
3 एकर ऊस, 10 गुंठे 5 गुंठ्याचं एका विहिरीवर 4-5 शेतकरी, कुणाचं 10 गुंठे कुणाचं 5 गुंठे असा ऊस असायचा.
पुन्हा
1 एकरवाला एकच होता तेवढा गाव कुंभार पाटील काय, नाहीतर बाकी सगळे 10 5 गुंठे 10 गुंठेवाले.
हा. एकूण आसुर्ल्याचं क्षेत्र किती? एकूण आसुर्ल्याचं क्षेत्र किती?
1680,
1680 पैकी फक्त 3च एकरामध्ये आसुर्ल्यात ऊस होता आणि इतर वेळी मग पाऊस येईल.
1680 नाही, 1640, 40 40.
1640. मित्रांनो, वय 93 वर्ष आहे या माणसाचं आणि हे सांगतेल्या आकडेवारीतून पाहिलं तर म्हणजे आश्चर्य वाटायचं की आश्चर्य करायसारखी गोष्ट आहे. आसुर्ल्याच्या आजही आपण आपल्याला विचारलं तर आसुर्ल्याचं एकूण क्षेत्र किती आहे ते सांगता येणार नाही. म्हणजे बघा, 1640 मधलं फक्त 3 ते 3.5 एकर क्षेत्रामध्ये ऊस होता आणि उरलेल्या ठिकाणी उरलेल्या ठिकाणी पाऊस पडेल त्यावेळेस मग भात, म्हणजे भात शेत, एक पीक भाताच.
खरं तर 5 गुंठे 10 गुंठे हो प्रत्येकाचा. भात फक्त एक पीक भात.
मग माणसं काय करायची इतर वेळी?
सगळी माणसं सकाळी 8ला हे निगवं, वडणगर, चिखली वगैरे हे ते ट्रॅक्टर यायचे, ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर. अच्छा,
आणि ते चौगल्याची हेर म्हणून ओढ्याच्या पलीकडं तिथं थांबायचे.
आहे की. हा. अच्छा.
आणि ही सगळी आमची बायका बायका आणि माणसं भरून न्यायची बांगलायला.
अच्छा.
म्हणजे सगळं असुलं ट्रॅक्टरात बसून वडिंग, निगवळ, चिखली ह्या भागामध्ये भांगलायला.
भागलायला भागलायला म्हणा, शेती म्हणा, काय असेल ते शेती कामं.
बाप, मग शेतीची कामं करायसाठी, कारण गावात रोजगारच नाही.
गावात तुम्हाला 8 नंतर कुणीही मिळणार नाही.
आणि हे किती होती हजेरी, किती होती रोजंदारीचा पगार किती?
4 आणे, 4 आणे.
4 आणे. 4 आणे पगारासाठी, हजेरीसाठी आपली सगळी माणसं
तिकडं उत्पन्नाचा सोर्स दुसरा नाही.
सोर्सच काय, म्हणजे 1640 एकर रान आहे, शेती आहे, पण पाणी नसल्यामुळं
फक्त एक भात पीक.
एक भात पीक पावसाच्या पाण्यावर अवलंबून. मग काय केलं सर?
मग काय केलं आता त्याच्यानंतर यार कोल्हापूर रत्नागिरी डांबरी रोड खत्रीनं कॉन्ट्रॅक्टर खत्री
खत्री कॉन्ट्रॅक्टर. अच्छा, बर.
तिथे करत होता. ते काय झालं की ते त्यानं मग ते माणसं पाहिजेत ना बरोबर.
कामासाठी, कामासाठी. हा,
मग त्याला समजलं की आसुल्यात जर माणसं गेलास की तुझं 2-3 ट्रक बसत्यात.
बस.
मग त्यानं ते नेलं, त्यानं हजेरी केली 8 आणे, एकदम डबल
म्हणजे शेतीच्या कामाला 4 आणे हजेरी मिळत होती, ती रस्त्याच्या कामाला गेल्यानंतर 8 आणे मिळायला लागली.
8 आणे केली.
म्हणजे माणसं सगळी खत्रीकडे वळाली माणसं,
त्यामुळे सगळीच तिकडं. आणि ते तिथं त्या ट्रॅक्टर केरल्याच्या पुढं जराशी यायचे आणि तिथं उभं राहायचं वड्याजवळ त्या केरल्याच्या, आणि तिथं जाऊन हे सगळं सैन्य त्यात बसायचं आणि न्यायचं.
म्हणजे रस्त्याच्या कामाला पाहिजे.
ते सकाळी 8ला नेत होता तो.
बर.
काय
पण मी शेती ही पडीक शेती आहे, हे जर काय करावं असं तुम्हाला काय कधी वाटलं?
काय झालं, मी अक्षरशः गावात कोणच असायचं नाही.
माणूसच नाही गावात,
एक गावकोकर पाटील, शंकर पाटील आणि मी आणि तलाठी,
तीनच माणसं, सरपंच, तलाठी आणि गाव कामगार. <laughs> पदाधिकारी आहेत पण लोक नाही.
लोक कोण गावात मिळणारच नाही तुम्हाला.
बर.
बायका माणसासकट रोजगार.
मग तुमच्या डोक्यात असं आलं का त्यावेळी की मग आपल्याला लोकांना गावात काहीतरी रोजगार, ह्या शेतीमध्ये अजून रोजगार काय करण्यासाठी
काय केलं बघा, लिफ्ट इरिगेशन घातली ना, मग डोक्यात आलं,
भैरवनाथ पाणी पुरवठा,
डोक्यात आलं काय करायचं. मग ते आमचे शंकर पाटील, मामणे गुरुजी वगैरे एक 2-4 माणसं माझ्याबरोबर असायची कायम. आणि काय करा, पाणी काढा,
पाणी पाहिजे. म्हणजे हे 1640 एकर पाण्याखाली होते, पाण्याशिवाय पर्याय नाही.
पाण्याशिवाय काही पर्याय नाही ना, आपण काही सुधारणार नाही. आता मग पाणी पाहिजे तर पाणी नदीचं.
पाणी नाही.
आमच्या गावाची नैसर्गिक परिस्थिती अशी होती की नदीचं पाणी ज्या वेळेला आम्ही गावापर्यंत आणायचं तर तिथं 6000 फूट अंतर,
अंतर होते. म्हणजे नदीचं पाणी उचलून वरती आणायचं.
आणि त्याच्यानंतर मग पिकाला पाणी.
अच्छा.
काय नॅचरल परिस्थिती अशी विचित्र होती की तिथं हात घालणंच अवघड.
हं. हं. बर.
त्यावेळी भारदे सहकार मंत्री होते, बाळासाहेब भारदे नगरचे, आणि यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री.
भारदे. बर. बर.
मग मी ते भारदेला भेटायला जायचं म्हटलं तर आता ते मुंबईला जायला पाहिजे सचिवालयात.
मुंबई.
मग ते का आम्हाला माहीत आहे सचिवालय म्हणजे काय आणि काय काय सगळं काय त्यात ह्याच्यातलं आपल्याला काहीच माहिती नाही हो.
हां. हं. हं, हं.
मग एक मार्ग काढला त्याच्यामधनं की शेका पक्षाची पुण्याची जे पुढारी आहेत त्यांचा हे लावला भावसा मला
बर. म्हणजे आपल्या या भैरवनाथ पाणी पुरवठ्याचा परवाना मंत्र्यांच्या सही नाही किंवा मंत्र्यांच्या हे नाही.
नाही. त्यांनी सांगितलं यशवंतराव चव्हाणांनी, काय झालं की ते यशवंतराव चव्हाणांच्याकडे जायचं झालं तर आता कोणत्या माध्यमातून जायचं ह्या प्रश्न पडला.
हं. हं.
का मुख्यमंत्र्याचं बंगला मी का बघितले, पण ते त्यांच्या बंगल्यापर्यंत जाण्याचा मार्ग आम्हाला किल्लेदारानं सोपा करून दिला आणि बंगला दाखवला, सगळं झालं.
मोठा माणूस. हं. हं.
मी एक राहायची माझी सोय तिथं म्हणजे आमदार निवास,
आमदार निवासाला जाऊन राहायचं. <laughs>
काय फुकट होतं त्यावेळेला, पैसे बिशे नव्हते.
बरोबर. हं.
आणि त्यामुळं तो एक माझा प्रश्न सुटला.
राहण्याचा.
आणि सचिवालयाच्या पाठीमागं मी स्थायिक झालो. पुढे सचिवालय पाठीमागं MLA असते काय तिथं मी झाल्यानंतर मला थोडासा सचिवालय म्हणजे काय सगळ्या गोष्टीचा मी एक महिनाभरात सगळा अभ्यास केला आणि नंतर भारदे बुवांच्याकडे प्रपोजल दिलं आणि भारदे बुवांनी सांगितलं, तुला बाबा सेक्रेटरीनं सांगितलं की नियमात बसत नाही, ती मूळ हिस्ट्री पुण्यातनं मागून घेतली, फिजेबल होत नाही आणि त्यामुळं रिजेक्ट झालेलं आहे म्हणून.
पाठीमागे. हां. ह्या सगळ्या गोष्टी नजरेत आल्या, अंदाज आला. हं.
मग ते भारदे बाबा मला म्हणाले, बाबा तू कुठला कोल्हापूरचा, तुझा राजकीय पुढाऱ्याशी कुणाचे संबंध बिंबंध काय, ओळख पाळख काय? तर म्हटलं आहे. काय म्हटलं तर भाऊसाहेब मांगावकर आहेत कोल्हापूरचे, दाजीबा देसाई आहेत त्यावेळचे पुढारी.
हं.
आणि मग म्हटलं तू असं कर, ऑफिसच्या लेवलला हे काम नाही, पुढारी लेवलनं तू मुख्यमंत्र्यापर्यंत जायचं कसं आहे त्याचं बघ.
हं.
हे केलं तर मुख्यमंत्री काय त्याचा मार्ग काढू शकतात, दुसरं कोण काढू शकत नाही,
म्हणजे राजकीय ह्याच्यातूनच हे होऊ शकते, प्रशासकीय ह्याच्यात हे बसत नाही.
बसत नाही.
मग आता मी काय करायचं म्हणून पहिला प्रयोग मी केला तो कुणालाही मध्ये न घेता यांचा बंगला कुठं आहे तो काढला मुख्यमंत्र्यांचा.
मुख्यमंत्र्यांचा. हां.
आणि तो बंगला मुख्यमंत्र्यांचा कसा काढला, ज्या वेळेला मुख्यमंत्री सचिवालयातनं बंगल्यावर जात्यात त्यावेळेला मी मुंबईला रिक्षा, त्यांच्या पाठीमागे मी रिक्षा लावली,
हं. कुठनं निघतात आणि कुठं जातात हे बघायसाठी.
त्यांचा बंगला तिथंपर्यंत रिक्षाने गेलो आणि बंगला बघितला.
<laughs> हां.
आता म्हटलं माझं काम भागलं एक. मी तिथं 5-7 दिवस जात होतो रोज.
रोज मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याच्या बाहेर.
मंत्र्याच्या बाजूला सकाळी 8ला जायचा आणि मंत्री 9:30 9:45 10:30ला मंत्रालयात जाणार यशवंतराव चव्हाण.
हं. जाणार. हां.
ती गाडी गेली की तिथनं मी येताना MLA हॉस्पिटलवर थांबायचो.
हां.
काय असं एक 7-8 दिवस बघितलं आणि म्हटलं आता काय करायचं मार्ग आता याला या
ते आता प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांची तुमची भेट झाली?
झाली की.
पाणी पुरवठ्याच्या कामाच्या निमित्तानं मुख्यमंत्र्यांची भेट झाली.
आणि त्याने काय केलं, ते अगोदर भारतीकडे गेलो, भारतीच्या याच्यापर्यंत पोचलो.
हं. हं.
भारतीने सांगितलं, हे बाबा तुझं काम माझ्या हातात नाही, मुख्यमंत्र्यांच्या हातात, चालत नाही, नाही तर नाही.
प्रशासकीय, हां, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी केलं तरच हे होऊ शकते. मग प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांची भेट कधी झाली?
मी मुख्यमंत्र्यांची भेट झाली म्हणजे असं झालं, धाडस करून मुख्यमंत्री ज्या वेळेला बाहेर पडतात त्यावेळेला दारात, त्यांच्या दारात उभा राहायचा मी.
हां. दारातच जाऊन उभं राहायचं.
कवा बघतो यो बघूया.
माझ्याकडे कधी लक्ष जातंय.
आणि एक आठवड्यानं आमचा नंबर लागला,
लागला. मुख्यमंत्र्यांचं लक्ष गेलं.
लक्ष गेलं आणि त्यांनी PAला सांगितलं, ते मूल काय आहे तिथं, काय कुणाचं आहे, काय
हं. म्हणजे यशवंतराव चव्हाण यांनी सांगितलं की हे मूल 5-6 दिवस झाले येते, याचं काय आहे बघा, याची दखल घ्या.
मस्त काय, त्याला जरा बोलवून घ्या.
अच्छा.
मग मला डोंगरीने बोलवलं, डोंगरी त्यांची PA, आणि मला यशवंतराव चव्हाणांच्या पुढे उभा केलं.
P हां.
मग मी यशवंतराव चव्हाण म्हणाले बसा, तर मी म्हटलं साहेब तुमच्या पुढे मी बसू शकत नाही, माझी मला मर्यादा आहे आणि ती मला सोडता येणार नाही.
हं. बर.
म्हणजे मी खानदानी घराण्यातला आहे ते त्यांना ओळखलं.
ओळखलं.
हा रिवाज कुणाच्यात चालतो, हा खानदानी असला पाहिजे तरच हे नॉलेज, नाहीतर नॉलेज कुठलं आले.
बरोबर. नॉलेज ते संस्कार.
ताबडतोब बोलवलं मला आणि मी आत गेलो, मी उभा राहिलो.
हं. हं.
मी म्हटलं काय? मी म्हटलं साहेब असं असं आहे, माझ्या गावाची मला तुम्ही 5-10 मिनटं दिली सर तर मी माझी सगळी केस तुम्हाला सांगेन, मला देता का?
सांगेन. हां.
बोला बोला म्हणाले, बोला म्हणाले. 15 मिनिटात मी त्यांना सगळं सांगितलं,
हे आपल्या गावाची परिस्थिती काय आहे,
गावाची भूमिका, गावाची परिस्थिती, शेतकरी, तिथं त्या लोकांना जर बागायत पीक करायचं झालं तर पाणी काढलं पाहिजे, आणि पाणी काढायचं म्हणजे लिफ्ट इरिगेशन आली, आणि लिफ्ट इरिगेशन आली म्हणजे तुमची परवानगी आली, ते नियमात बसत नाही.
शेतकरी, इथं असणारं क्षेत्र बघायचं आणि पाणी का गरजेचं आहे, परवानगी आहे, त्यासाठी मी आलो. नियमात बसत नाही.
मग त्यांनी लगेच PAला सांगितलं, भारतीयाला फोन घे सहकार मंत्र्याला. आणि भारतीयानं सांगितलं, भारतीय म्हणाले हे मूल आहे आणि याची अडचण आहे. होय म्हटले साहेब, माझ्याकडे आला होता तो आणि मी त्याला सांगितलं होतं हे नियमात बसत नाही म्हणून.
मीच त्यांना तुमच्याकडे पाठवलं.
तर त्यांनी सांगितलं भारतीयांना, make it a special case,
हां. Make it a special case. आणि आसुर्ल्याची
नियमात बसत नाही ना, मेक it special केस, भारतीयाला सांगितलं.
म्हणजे आसुर्ल्याची भैरवनाथ पाणी पुरवठा योजना ही मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी स्पेशल केस केली आणि मग झाली. हे आजच्या पिढीला नाही माहिती.
त्याच्यात सुद्धा प्रश्न आला भांडवल जमा करायचा, भांडवल नको का?
भांडवल त्याला रेशो कसा होता?
हां,
शासन किती देत होतं आणि आपण किती गोळा करायचे होते?
25% आपण, 75% शासन.
गव्हर्नमेंट किती एस्टिमेट झालं त्याचं त्यावेळेस?
त्यावेळेला 25 आणि 26, 3 लाख रुपये आम्हाला भरावं लागत होतं मेंबरशिप्स, आणि बाकीचे गव्हर्नमेंटचे 1/4 3 लाख.
गावाला? हां, एक चतुर्थ म्हणजे साधारणतः 12 लाखाची स्कीम होती त्या काळात, ते त्याचं एस्टिमेट होतं 12 लाख. मग पाणी आलं गावात.
नाही, मग आता ते पैसेच जमा करायला पाहिजेत ना. गावात कसं पैसे जमा करणार? गावात कोण देणार पैसे?
4 आण्याचा रोजगार करणारी माणसं कुठलं, 4 आण्याचा रोजगार करणारी गोरगरीब माणसं कुठलं पैसे गोळा करायचे?
हां, कुठलं पैसे? म्हणून मग काय झालं, मला एक विमा इन्स्पेक्टर गुरु झाला होता, कारण त्यानं माझ्याकडे येणारा लोकांचा प्रवाह, राजाराम टाकीजवर आम्ही बसायचो आणि येणारा प्रवाह वगैरे सगळ्या लोकांचा माझ्याकडे बघितला होता आणि मला त्यानं गाठलं आणि म्हटलं, सरकार तुम्ही असं करा, तुम्ही विमा एजंट व्हा.
हम्म. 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 विमा एजंट. बर.
मी म्हटलं विमा एजंटनी विमा कशा काय मला कुठं माहीत आहे.
हां.
मी म्हटलं एजंट बिजंट होणारे मी त्या क्लासात नाही म्हणून.
हम्म.
अहो एजंट म्हणजे ही एक पोस्ट आहे म्हणायची.
बर.
आणि त्याला प्रेसिडेंटला सगळ्या शिक्षकांची बैठक बोलवली म्युन्सिपाल्टीत आणि तिथं त्यांना ते लेक्चर दिलं.
हं. हं. का विमा गरजेचा आहे, काय आहे?
विमा म्हणजे काय
<laughs>
आणि त्याच्यामध्ये सगळ्या शिक्षकांना त्यांनी सांगितलं, तुम्ही प्रत्येकानं 2-3 हजार, 2,000, 3,000, 2,000 तर मग उतरेल.
हं. ज्याला शक्य आहे तुम्हाला काय
1,40,000चा चेक मिळाला. पहिला हप्ता 25%.
1,40,000 रुपयेचा चेक मिळाला.
अच्छा, आयला मला माझ्या स्वप्नात सुद्धा मी कधी ऐकलं नव्हतं.
<laughs>
आणि आता म्हटलं अरे पैसे कुठे ठेवू?
हं.
मग मराठा बँक होती त्यावेळेला, मराठा बँकेत ठेवले.
मराठा बँक. हं.
शिरोळ तालुका करूया म्हटलं, शिरोळ तालुक्यात केलं.
हं.
काही तर मला वाटतं 300 का 200 काय तर शिक्षक झाले ती काय.
हं. हं.
आणि जवळजवळ मी 3.5 लाखाला पोचलो.
ही रक्कम विम्याच्या कमिशनची रक्कम 3.5 लाखापर्यंत गेली. हे पैसे भैरवनाथ पाणी पुरवठ्याकडे फिरवले काय मग?
हा
मग हे पैसे भैरवनाथ पाणी पुरवठ्याकडे फिरवले काय?
सगळे कंप्लीट लिफ्ट इरिगेशनकडे फिरवले. चल म्हटलं आता तुला पैसे लागतात ना, हे घे.
<laughs> हा, ही गावानं लोकसहभागानं भरायची होती ती 25% रक्कम, म्हणजे विमा एजंट होऊन तुम्ही गोळा केलेचा स्वतःची रक्कम तुम्ही परत सगळी रक्कम
सगळी भरली. हे सगळी माझीच. गावात 5 पैशाचा मी कधी वसूल केलेला नाही.
कुणाकडनं 5 पैसे घेतले. झालं, मग रक्कम भरलेली, काम सुरू झालं पाणी पाईपांची.
ही सगळी माझीच. काम सगळं तिनेच करायचं.
हं.
आम्ही फक्त त्यांना पैसे आमच्या खात्यावर जे लागतात नियमाप्रमाणे तेवढं द्यायचं आणि तेवढं चेक द्यायचा.
लागेल तसं ते द्यायचे. अच्छा.
आणि सगळी स्कीम ती इरिगेशन डिपार्टमेंटनं पुरी केली.
हं. बरं, आलं आलं आलं.
काय लक्षात आलं का? 1300 एकर क्षेत्र पाण्याखाली आलं.
1300 एकर.
फार पाणी नेलं त्याला डोंगरावर.
अच्छा, म्हणजे सगळं जवळजवळ सगळं आसुरलं कंप्लीट कव्हर झालं.
आसुरं कंप्लीट कव्हर झालं.
आणि गावात ऊस ऊस आला
ऊस व्हायला, ऊस करायचा झाला तर सगळे शेतकरी सगळे रोजगारी ना.
रोजगाराला.
ऊस करायचा कसा एवढा मोठा?
हं.
मग ते अपराध म्हणून कोडोली साखर कारखान्याला सिटी ऑफिसर होते, पण शेका पक्षाला मानणारे आणि त्यामुळे मला ओळखत होते.
अपराध. बर. अच्छा.
आणि ते आले गावाला आणि मला भेटले, म्हणाले तुम्हाला फार मोठी ही एक लिफ्ट इरिगेशन म्हणजे म्हणाले हा आदर्श आहे आणि तुम्हाला लागेल ती मदत मी करणार.
मोठं काम आदर्श. हं.
आणि ते काय वारण्याचे सिटी अधिकारी, तुम्हाला काही काळजी करू नका.
हं.
आता म्हणायला माझ्याकडं लागलं पुढचं.
आलं
आणि त्यामुळे त्यांनी काय केलं की शेवटी वारण्याचे सिटी अधिकाऱ्यांनी 3-4 गावाच्या लोकांना सांगितलं, सातवं माल केकलं पुकलं इथले सार लोकांना सांगितलं यांना ऊस द्या, बी नाही उभा ऊस द्या, आणि पैसे आमचं ते म्हणाले ते तुम्हाला द्यायची व्यवस्था मी करतो.
ऊस द्या, उभा ऊस द्या. ऊसाचं पैसे मी करतो. एवढं त्या अपराधाने पण सहकार्य केलं.
त्यानं सगळं ऊस आणून ते दिलं. तर त्या ऊसाचं बेणं तयार करायचं झालं तर मजूर नकोत का?
मजूर.
तर ते आमच्या गावचे लोक दिवसातच मजुरीला जायचं याच्याकडं कचरीकडं, आणि संध्याकाळी रात्री 10-11 वाजेपर्यंत बी तयार करायची.
खत्रीकडं. म्हणजे दिवसभर खत्रीच्या रस्त्याच्या कामाला जायचं आणि संध्याकाळी आपल्या गावात आपलं बी तयार करायचं.
गावात तिथं ऊस आणून पडलेला असतोय, त्याचं बी तयार करायचं.
बी तयार करायचं.
काय असं करून पहिल्या वर्षी 150 एकर ते 200 एकर क्षेत्र लागलं,
ऊसाचं 150 ते 200 एकर असलेलं क्षेत्र पिकलं
200 एकर लागलं. आणि त्याच्यानंतर मग काय हो, अगं रांकच लावली लोकांनी, आजूबाजूची गावची लोक यायला लागले बघायला आसूलची लिफ्ट इरिगेशन.
बघायला. म्हणजे लिफ्ट इरिगेशन कसं असतंय, पाणी कसं येते, ऊस कसा पिकतोय, पैसे कसे मिळतात, लोकांना कळायला लागलं.
आमच्या पोरल्यात होत्या ऊस होते, कसं होतं माहीत आहे का? 3 मोठा होते, 3.
तीन मोठा विहिरी,
हां, तिसऱ्या मोठ्याचं पाणी ऊसाच्या शेतात जायचं,
तिसऱ्या मोठंच
तिसऱ्या मोठ्याचं. पहिल्या दोन वाट्या पहिल्यानं दुसऱ्याच्या त्याच्यात टाकायचं, तिथनं त्यानं उचलायचं, तिसऱ्यात टाकायचं आणि तिसऱ्यानं शेतात पाणी पुरवायचं.
टाकायचं. ही आमच्या पोरल्यातली परिस्थिती.
काय लक्षात आलं का? आणि तुमच्या पोरल्यात तर काय 50-60 एकर ऊस होता,
कमी.
10-12 गुराळ होती. काय लक्षात आलं का? आणि या परिस्थितीमध्ये स्वतः माझी स्कीम ज्यावेळेला चालू झाली त्यावेळेला तुम्हाला सांगायचं म्हणजे अक्षरशः सरनोबत सरकार मत्त झाला.
म्हणजे सगळी माणसं लोक हे
माणसं लोक सगळे भागातले, सगळे आजूबाजूच्या गाव भागातले लोक स्कीमचं पाणी काढलेलं बघायला आणि यायला.
पाणी.
सरनोबत एवढा फेमस झाला की कल्पनेच्या बाहेर.
मग ह्यामध्ये तुम्ही जिल्हा परिषद निवडणूक पण जिंकली ना 62ला?
62ला पाणी निघालं, ऊस लागले, सगळं झालं आणि इरिगेशन मी उमेदवारी घेतली, पण मी शेका पक्षाची घेतली नाही, मी स्वतंत्र राहिलो.
हां. लोकांना हे सगळं आवडलं. अपक्ष.
40 गावं होती.
40.
तर काय झालं की सगळे लोक हसायचे.
हसायचे.
उमेदवार म्हणून मला भागात कोण ओळखतच नव्हतं ना.
बर.
मी म्हणजे आसुळण पोरलं दोन गावातच फेमस, बाकीचं कुठं मला हे नाही ना, जायला किंवा यायला किंवा काय संबंध नव्हता ना.
फेमस. कोण ओळख संबंध नव्हता. हां.
मग काय करायचं ते आसुळ पोरल्याचे शेतकरी पहाटे कोंबडा ओरडला की पाठीवर भाकरी टाकायचं ना आपलं पावलं पै ज्या ज्या गावात आहेत प्रचाराला.
सगळ्यांनी जाऊन प्रचार <laughs>
पोर्ले गावचं मी उपकार कधीही विसरणार नाही. पोर्ले गावानं आमच्या सुळेच्या लोकांना सुद्धा शिकवलं, सुकाळीच्या घरात काय बसताय, भाकरी बांधा आणि या 16 गावातनी पाहुणं पहिली
फिरूया, आपला कोणतरी माणूस मोठा करूया.
काय दोन गावची माणसं अशी सकाळी पहाटे 5 वाजता भाकरी बांधली की बागात प्रचाराला पाहुणे पैंजण काय.
जाऊन सांगायचं असा असा माणूस आहे, चांगलं काम करतोय सर,
आणि सरकार माझा गावाला येऊन नका लोकांना बघा कसं काय केलंय काम ते,
आज आमचं चांगलं गेलं, उद्या तुमचं सुद्धा चांगलं करते करणारच
आणि सगळं करणारच, तुम्हाला सुद्धा आमच्यासारखंच करणार, हे प्रचारच.
करणार. तो प्रचार.
आणि शेवटी प्रश्न असा आला की इलेक्शन 21 तारखेला आणि 16 तारखेला माझं लग्न झालं.
इलेक्शन 21
मतदान 21ला,
म्हणजे मतदान 21ला आणि 16ला लग्न.
16ला लग्न
<laughs>
न्यू पॅलेसमध्ये झालं, जुना राजवाडा.
बर,
हे गाडीत बसलो ते येवलूज.
येवलूज
येवलूजला मिटिंग होती ना, येवलूजकरांनी मिटिंग त्याच दिवशी ठेवली.
म्हणजे 16 तारखेला लग्न, 6 तारखेला अक्षता, वरात काढून अंतरपाटाच्या गाठी सोडून 16 तारखेलाच अक्षता, ती गाठ सोडून परत येवलूजला मिटिंगला,
नाही, 16 तारखेलाच अक्षरा आणि त्याच दिवशी मिटिंग. ते मिटिंगला त्याच दिवशी मिटिंग ठेवली येवलूजकरांनी. हेतू चांगला होता,
जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची मिटिंग.
मिटिंग हेतू चांगला होता. पण ते काय झालं होतं की मी हळद बिळत नव्हती हो, ते वाड्यावरचं लग्न असल्या कारणानं कपडे तेवढी माझ्या दरबारीच येत होता तो, तेवढा मी वायफी याला सांगितलं जा पुढं आणि माझे कपडे मी काढून ठेव. मी गंगावेसला माझी रूम होती तिथं थांबायचा. आणि तिथं मी गेलो आणि तेवढी कपडे बदलली, बसलो गाडीत, ते डायरेक्ट येवलूज. संध्याकाळी बरोबर 7:30ला येवलूज.
ती मिटिंग अटेंड केली एक.
म्हटल्याबरोबर लोक येवलूजचे लोक काय लग्नाला होते ना, त्यांनी सांगितलं काय सरकारचं लग्न काय, अगोदरच प्रचार काय.
हां, मोठं प्रचार.
आणि मग 8:30ला येवलूजची मिटिंग सुरू झाली. ते येवलूज गाव आणि पोरलं गाव याच्यावर इलेक्शन अवलंबून असायचे.
लोकसंख्या जास्त त्या गावाची
जिकडं ती गावं असतील तिकडं बाकीची
आणि लोकसंख्या पण त्या दोन गावांची जास्त, मोठी गाव.
मोठ्या गावाला. आणि त्यामुळं काय झालं की मी येवलूजला 8:30ला पोचलो आणि येवलूजच्या दत्तोबा मिसाळनं मला विचारलं, अहो म्हटलं तुमचं लग्न झालंय म्हणून समजलं आज.
आज
लोक सगळे जमलेले ना लग्न. होय, माझं लग्न 6.5 झालं, 7-7. अरे आता मी आलो आणि तुम्ही लग्न, आणि ते वरात फिरत ते म्हटलं आमच्या सौभाग्यवतीची गाठ आणि तुम्ही सोडली आणि त्यांना गावाकडे घेऊन जावं म्हणून सांगितलं आणि यांचीच वरात काढा म्हणून सांगितले.
आणि मी इकडं, म्हणजे लग्न राजकारणाबरोबर बी झालंच. आणि
टाळ्यांचा गडगडाट हो,
टाळ्यांचा गडगडाट.
एवढ्या टाळ्या वाजल्या, काय उमेदवार आम्हाला मिळाला.
म्हणजे लग्नाची गाठ सोडून माणूस आमच्यासाठी येतोय हे लोकांना भावलं.
आणि लग्न झालंय, गाठ सोडतील आणि इकडं आलाय आणि टाळ्या माझं भाषण सुरू व्हायच्या अगोदर टाळ्या,
ते लोकांना टाळ्या
एवढा स्कोप आला मला. आणि जे भाषण सुरू केलं मी ते लोकांच्यात केलं, भावना मांडल्या.
भावना.
प्रत्येक गावात या मतदारसंघात आता म्हटलं 16 गावं आहेत.
नाही.
16 गावापैकी सरनोबत सरकारला ओळखणारी फक्त 2च गाव आहेत, आसोळ आणि पोरलं. आणि येवलूजी आता तिसरे मी मानतोय. कशामुळं मानतोय तर त्यांनी काँग्रेसचे लोक आहेत म्हटले ही सभा घेणारी,
हां.
इथं माझं कोण कार्यकर्ते नाहीत, परंतु त्या लोकांनी ही सभा घेतली आहे, याच्याबद्दल पहिलं मी त्यांचं अभिनंदन म्हणतो.
नाही.
काँग्रेसवाल्यांचं अगोदर अभिनंदन करतो. काय
टाळ्याच टाळ्या परत.
आणि आता मला तुम्ही मतदार म्हणून माझ्यासमोर आहात, मला आता भाषण करायची गरज आहे असं मला वाटत नाही. उमेदवार असला तर कसा असावा याच्याबद्दलचं म्हटलं प्रदर्शन माझं तुमच्या गावातने अगोदर झाले.
लोक भावनिक झाले.
टाळ्या हो, सगळ्या भागातल्या लोकांच्या टाळ्या.
टाळ्या टाळ्या
काय त्याच वेळेला इलेक्शन जिंकले आणि सांगितलं आत्ता फक्त इलेक्ट्रिफिकेशन म्हणजे काय आठवड्याला करून दिलंय, पण माझ्या आता कारकिर्दीमध्ये जिल्हा परिषदेच्या प्रत्येक गावात लिफ्ट इरिगेशन दिसेल म्हटलं, आणि हा सरनोबत सरकार दिसेल.
त्या प्रत्येक गावात करा.
काय कुठले कोणी काँग्रेसची येईन ते काय केली उडून वाऱ्यासारखी.
लोक भावनिक झाले. <laughs> आणि 1962ला तुम्ही जिल्हा परिषद सदस्य.
आणि